हा.
इतकी सुंदर पोस्ट या माणसाने लिहिली आणि माझा
अगं बाई, अरे किमान बाई माणूस तरी म्हण, माणूस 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 काय काय?
किमान बाई पुरुषाने या बाई माणसाने या इतकी सुंदर माझ्याबद्दल पोस्ट लिहिली. तिथे मला असं वाटलं की माझ्या जगण्याचं सार मला आज मिळालं.
हम्म.
म्हणजे या पुरुषाला मी म्हटलं की भाई, याला मी भाई म्हणतो, म्हटलं भाई तू एक स्टोरी नाही टाकली, सकाळी साडे वाजता दुनियेने टाकली, माझ्या भावना सोशल मीडियावर तू दुखावल्यास.
बरं बरं, तू जरा थांब. बरं, मी रात्रीच साडेनऊ वाजता टायमिंग स्केड्यूल करून ती पोस्ट रेडी ठेवली होती की मी उठले नाही किंवा मी बिझी जरी असले तरी वेळेत पोस्ट होईल. तर नाही, सकाळ सकाळ मेसेज आणि फोन आलेले होते या माणसाचे, मी तुम्हाला wish नाही केलंय. काय बोलायचं आता सांग मला.
कारण अमृतासारखा इतका गोड माणूस, त्याला wish नाही केलंस तू.
एवढे वाईट नाही.
आणि आज तर विशेष wish करायला पाहिजे. सो या विशेष
हे ही नवीन पिढी ना फारच सोशल मीडियाच्या आहारी गेलेली आहे.
<laughs> खरंय, कितीही बालिशपणा वाटत असला बालिशपणा वाटत असला आणि खरंच हा बालिशपणा आहे की सोशल मीडियावर आपल्याला wish केलं नाही.
नाही, पण मला असं वाटतं की हक्काने तू बोललास आणि मला ते छान क्यूट वाटलं, क्यूट. पण नंतर असं की
समाज देगा मैं तेरे को.
एक तासाने बघ तू.